आईला आपल्या जवळ घेतलं आणि सांगितलं, मुक्ते ए मुक्ते, आपल्या आई बाबा आपल्याला सोडून गेले. वाक्य दोन आहेत, लक्षात घ्या. आपले आई बाबा आपल्याला सोडून गेलेत. जीवन आणि मरणाच्या मधला अंतर बघा. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या एका अभंगामध्ये म्हणतात, इथून जन्म तुटी, म्हणजे जन्म आणि मरणामधला अंतर संपून जातं. आपली नातं, माझी आई माझे बाबा मला सोडून गेलेत, माझी आई आणि बाबा सोडून गेलेत. मुक्ताबाई त्या निवृत्तीनाथांच्या गळ्यामध्ये रडते, सोपानदेव रडतात आणि जगाची माऊली असलेले ज्ञानेश्वर महाराज रडू लागले. आई बाबा तुम्ही आम्हाला सोडून गेलेत. जड अंतकरणामध्ये रडत असताना त्या झोपडीमध्ये एक झोली होती. ती झोली ज्ञानेश्वर महाराजांनी गळ्यामध्ये घेतली आणि भिक्षा मागण्याकरिता घराबाहेर पडले आणि त्यांच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, अवघाचा संसार सुखाचा करीना,
अवघाचा संसार सुखाचा करीना, आनंदे भरिना लोक, आनंदे भरिना लोक.
अवघाचा संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी, जाईन ग माये तया पंढरपुरा, भेटे न मायेरा आपुलिया, सर्व सुकृताचे फल मी लाईन, क्षेम मी देईन पांडुरंग. सांगायचं तात्पर्य असं, आजचा दिवस पंढरपूरच्या पांडुरंगाचा आहे आणि ह्या दिवशी जगाची माऊली असलेली, ज्यांनी स्वतःच्या आईला, स्वतःच्या माऊलीला, माऊलीचा आनंद कधी घेतला नाही किंवा आनंद कधी मिळाला नाही, त्या ज्ञानेश्वर महाराजांना माऊलींनी पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटण्याकरिता निघाले. पंढरपूरच्या पांडुरंगाची वारी चालू केली आणि पंढरपूरच्या पांडुरंगाची वारी चालू केली, ती वारी आजपर्यंत चालू आहे. काल परवा ते वाकरीचं रिंगण झालं. त्या वाकरीच्या रिंगणामध्ये माऊलींच्या अश्व गोल रिंगण करत होते. समुद्रामध्ये किती मोठा समुद्र आहे. संपूर्ण नद्या जशा समुद्रामध्ये जाव्यात, नदीचं पाणी समुद्रामध्ये जावं, तसे माऊलींचे वारकरी, ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेला वारकरी संप्रदायाचे वारकरी तुम्ही आम्ही त्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या समुद्रामध्ये विलीन होऊन जात होतो. प्रश्न पडत होता, हे वारकरी येतात कुठे आणि जातात कुठे? जिकडे बघावं तिकडे वारकरी. माऊलींनी पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटण्याकरिता निघालेले आहेत. आणि हे पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटण्याचा जो मार्ग माऊलींनी आपणाला दिला, या माऊलींनी आपल्याला अधिकार दिलेला आहे. जो भेटेल त्याला माऊली बोलतो आपण. तो लहान असू द्या, वयस्कर असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, प्रत्येक व्यक्तीच्या मुखामध्ये शब्द बाहेर पडतात, माऊली माऊली माऊली. हा अधिकार कोणी दिला असेल आपल्याला? हा अधिकार आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांनी दिला. आणि ते ज्ञानेश्वर महाराज पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटण्याकरिता गेले. आणि पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटण्याकरिता जेव्हा गेले, अवघाचा संसार सुखाचा करायचा होता आणि तो संसार सुखाचा करण्याकरिता जेव्हा गेले, लक्षात घ्या, उदंड पाहिले उदंड वर्णिले उदंड ऐकिले क्षत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐसा भीमा तीर ऐसा विटेवरी देव कुठे. हा आपला पंढरपूरचा पांडुरंग चंद्रभागेच्या तीरावर विटेवर उभा आहे. या पंढरपूरच्या पांडुरंगाजवळ त्यांना भेटण्याकरिता माऊली चारही भावंडासोबत गेले. आणि जेव्हा भावंडासोबत गेले, बघा आपण आता थोड्या वेळाकरिता पंढरपूरला जाणार आहोत. डोळे बंद करून आपण पंढरपूरच्या पांडुरंगाचं नामस्मरण किंवा आपल्या डोळ्यापुढे त्यांना आणणार आहोत. माऊली गेले पंढरपूरच्या पांडुरंगाजवळ गेले. गरुड.